मराठी सिनेविश्वातील चॉकलेट हिरो म्हणजे swapnil joshi. swapnil joshi ह्याने खूप लहानपणापासूनच आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. सुरुवातीला रामायण आणि महाभारत अशा गाजलेल्या मालिकांमध्ये त्याने काम केलं. नंतर त्याने मागे वळून पाहिलं नाही. पुढे त्याने रोमॅन्टिक, कॉमेडी, थ्रिलर, सिनेमे आणि वेबसिरीज, रियालिटी शो अशा सर्व प्रकारात काम करून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. परंतु त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारच थोड्या लोकांना माहिती आहे. त्याने दोन हजार पाच साली अपर्णा जोशी हिच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. मात्र लग्नानंतर चार वर्षांनी दोन हजार नऊमध्ये घटस्फोट घेत ते वेगळे झाले. पहिल्या घटस्फोटानंतर दोन वर्षांनी स्वप्नीलने दुसरं लग्न केलं. दोन हजार अकरा साली लीना आराध्येसोबत त्याचे लग्न झाले. स्वप्नील आणि लीना ह्यांना दोन मुलं असून त्यांची नावे मायरा आणि राघव आहेत. ही दोन्ही मुलेही आपल्या वडिलांप्रमाणेच टॅलेंटेड आहेत. त्यांची मुलगी मायरा हिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. कशी होऊ तुझ्यासारखी सांग आई या गाण्यात छोटी मायरा जोशी झळकली आहे. गायक संगीतकार अवधूत गुप्ते ह्याने हे गाणं बनवलं आहे. या गाण्यातील मायराच्या अभिनयाचं सर्वांनी खूप कौतुक केलं होतं. एवढंच नाही तर नुकत्याच पार पडलेल्या पुण्यातील तिसऱ्या नॅशनल तायक्वांदो चॅम्पियनशिपमध्ये मायरा आणि राघव ह्यांनी प्रत्येकी तीन गोल्ड मेडल्स पटकावले आहेत. मायरा आणि राघव गेल्या काही दिवसांपासून मार्शल आर्ट्सचे धडे गिरवत होते. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी दोघा मुलांनी कसून सराव केला होता. या मेहनतीचं फळ त्यांना मिळाले असून नॅशनल लेव्हलवर त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं आहे. याशिवाय दोघेही भाऊ बहीण अभ्यासात तर हुशार आहेतच, शिवाय खेळामध्येही उत्तम कामगिरी बजावत आहेत. मुलांना उत्तम संस्कार मिळावेत यासाठी swapnil joshi यांचा आग्रह असतो. त्यामुळे स्वप्नील आपल्या आई-वडिलांसोबत एकत्र कुटुंबात राहतो. तो म्हणतो की आमच्याकडे हा खूप मोठा फायदा आहे की आजी आजोबा घरी आहेत. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की आई बाबा शिस्त म्हणून सांगतात ती गोष्ट आजी आजोबा संस्कार म्हणून सांगतात. त्यामुळे त्यांचं असणं मुलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. एका मुलाखतीत स्वप्नील जोशीने हे मत व्यक्त केलं होतं. अशा प्रकारे swapnil joshi ह्याच्याप्रमाणेच त्याची दोन्ही मुलं देखील लहानपणापासूनच विविध क्षेत्रात नाव कमवत आहेत.